आणि आता आम्ही निघतोय आमच्या पुढच्या डेस्टिनेशनला, जे आम्हाला नाही माहिती. आम्हाला फक्त फायनल डेस्टिनेशन माहिती आहे. आम्हाला पंढरपूरला जायचं आहे. मध्ये आम्ही कुठे पण जाऊ, रात्रीपर्यंत पंढरपूरला जाऊ.
आणि जिथे जिथे जाऊ तिथला व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू.
हो.
सकाळी सकाळी रेडी होऊन आम्ही आज बाहेर चाललोय. कुठे चाललोय? कुठे चाललोय हो?
पंढरपूरला.
ते बघ ना.
खरोखर खरोखरच पंढरपूरला चाललंय.
<laughs> ठीक आहे. ऐश्वर्या.
रूट कोणालाच माहित नाही आमचा, आम्ही कुठे जाणार आहे, पण आमचं डेस्टिनेशन पंढरपूर.
हां, तर मी आणि वरंदळ फॅमिली, वायचळे फॅमिली आम्ही सर्व चाललोय. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. सकाळी 8 वाजताच आमचे दर्शन झाले आणि दर्शन खूप छान झाले.
आणि आता आम्ही निघतोय आमच्या पुढच्या डेस्टिनेशनला, जे आम्हाला नाही माहिती. आम्हाला फक्त फायनल डेस्टिनेशन माहिती आहे. आम्हाला पंढरपूरला जायचं आहे. मध्ये आम्ही कुठे पण जाऊ, रात्रीपर्यंत पंढरपूरला जाऊ.
आणि जिथे जिथे जाऊ तिथला व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू.
हो. मावशीला काहीच नाही बोलायचं. कसं दिसते ना.
सर्वांचं एक छान सेल्फी घेतो. बकुळाचं फुलं पडले बघ खाली. भरपूर झाडं लावलेले आहे आजूबाजूच्या एरियात आणि एरिया भरपूर मोठा आहे. मंदिराचा परिसरातील वातावरण शांत वातावरण आणि स्वच्छता छान मेंटेन केली इथे. ब्रेकफास्ट करण्यासाठी आम्ही सर्व थांबलोय.
हाय.
मनीषा, मी आणि ऐश्वर्या, शुभमचे पप्पा, वायचळे आम्ही आलोय. आणि
बघितलं. हाय, जय हरी माऊली.
<laughs> मी पण जय हरी माऊली.
मम्मी आणि पप्पा रूमवरच थांबले, ते रेस्ट करताय.
आम्ही देवाचं दर्शन घेऊन आलो. दर्शन खूप सुंदर झाले आहे. आता आम्ही वस्तू खरेदी करण्यासाठी बघण्यासाठी चाललो आहे. तुम्ही पण या.
आणि काय काय शॉपिंग करतो त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करतो, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा.
ऍक्च्युली आम्ही शॉपिंग नाही करणार आहे, आम्ही फक्त फिरायला चाललोय आणि जे जे आवडणार आहे ते घेणार आहे.
नाही, असं होतच नाही, नुसतं फिरतो असं म्हणतो, परंतु जेव्हा शॉपमध्ये जातो काही आवडले की लगेच घेऊन टाकतो.
जस्ट मम्मा थिंग्स.
काही वस्तू आवडत नाही असं होतच नाही, काही ना काही माणूस घेतच राहतं.
नाही होतच, नेहमी असंच होतं.
यांना प्रत्येक गोष्ट आवडते, जी गोष्ट बघता ती गोष्ट आवडून जाते. असं कसं काय होतं?
जरी घरी एखादी उपलब्ध असले आणि इथं जर आवडले घेऊन टाकतो. माहिती आपल्याकडे आहे तरी सुद्धा आपण घेऊन टाकतो. शुभमचे पप्पा आणि वायचळे समोर गेले.
त्यांना जास्त घाई झालेली आहे.
हो. <laughs>
काय घेता का? तुम्ही पण या. देवाचं दर्शन घेण्यासाठी आधी या, मग शॉपिंगला या.
हो, मंदिरात दर्शनासाठी लागलेला रांगा बघा, त्या साईडने पण एक लाईन आहे. तर आमचं सर्वांचं निवांत असं छान विठू माऊलींचं दर्शन झालं आणि खूप टाइम स्पेंड केला आम्ही मंदिरात, खूप छान वाटलं. आणि आता वेळ निवांत आहे आमच्याकडे भरपूर, तर भक्त पुंडलिकांच्या दर्शनासाठी आलोय. पंढरपूर म्हटलं की आपल्या मनात येते विठुराया, आणि विठुराया म्हटले की चंद्रभागा. तिथेच आम्ही आलेलो आहे आता. रांगा दर्शन वगैरे झालंय आणि आता आपण थोडीशी शॉपिंग करू. आलोच आहे तर थोडंसं इथलं मंदिरं वगैरे बघू, थोडीशी शॉपिंग करू.
का परत ते कसे पायरी आहे तिथं, ती नामदेव पायरी, तिथं दर्शनाला जाऊ, तिथं पण घेऊ.
नामदेव पाय, हा एक सेल्फी घेऊ तिथं.
हा, सेल्फी घेऊ, फोटो घेऊ.
मग आपले फोटो काढणं नाही झालं ना, फोटो मागा रूमवरच राहिले ना.
फोटो काढणं नाही झालं, परत जाऊ आपण.
हा, फोटो काढण्यासाठी मोबाईल आपल्या रूमवर राहिले.
रूमवर लॉक मध्ये होते, त्याच्यामुळे दर्शनाला जाताना आपण व्लॉग नाही केला किंवा मग फोटो नाही काढले. आता काढू नामदेवाच्या पहिल्या पायरी पाशी काढू.
हा आहे ना.
थांबा मला.
गाईज, माझे पॅरेंट्स ना स्टोरीजमध्ये कन्फ्युज झाले, कोणती ट्रू आहे. Even I don't know. मी लहानपणापासून पप्पांची ऐकलेली आहे, मला तीच माहिती आहे आणि काकांची पहिल्यांदा ऐकली आहे. I don't know, me Google करेल. त्या दोघींचं काय म्हणणं आहे या दोघांच्या मतभेदवर?
दोघांना एकच बोलायचं, एकच आहे.
भावना एकच आहे.
हा, पण वाक्यरचना दोन आहे असंच आहे.
आता आम्ही संत शिरोमणी संत सावता महाराजांच्या दर्शनाकरता जाणार आहे, कारण ज्या संताकरता देव स्वतःची दिंडी घेऊन संत सावता महाराजांना भेटण्याकरता जातो.
सर्वजण दिंडी घेऊन श्री विठू माऊलीच्या दर्शनाला येतात, परंतु विठू माऊली स्वतः संत सावता माळी यांच्या दर्शनाला जातात.
रस घ्यायचा आहे का?
हो.
हो हो.
नाही, आपण थम्सअप घेणार आहे.
नाही नाही, रस आम्ही पण रसच घेऊ, रसच घेऊ.
नाही नाही, मी रस पेल, मी नाही थम्सअप पिणार, मी रस पेल.
चला.
नाही, मग वरती घेऊन इथं नको का?
का बरं?
मंदिर आज पाहायला भेटलं.
अहो, या मंदिर पाण्यातच असताना त्याच्यामुळे दर्शनासाठी नाही आलो. आज पहिल्यांदा बघतोय कोणते कोणते देव आहे. दरवर्षी येतो आपण, परंतु पाणी असल्यामुळे आपण बाहेरूनच जातो.
एक दिवस येणार रात्री 9 ते 12:30 वाजेपर्यंत.
किती छान होते तेव्हाचे वाडे ना, मजबूत होते.
त्या वाड्यात राहण्याचे किती भारी राहत असतील ना. समोर होळकर वाडा आहे बघ, ते शिंदे घराण्याचा वाडा असेल. हा, शिंदे सरकार वाडा आहे हा. इथेच द्वारकाधीश मंदिर आहे आणि समोरच होळकर वाडा आहे. भरपूर मोठा. हा,
तुला काय घ्यायची रस?
मला माळ घ्यायची आहे, मला मम्मी घेऊन नाही देते.
माळ घालायची तुला? मम्मी घालून देते का?
नाही नाही, एवढा लवकर काही काम नाही.
मम्मी पप्पा माझी पूर्ण फॅमिली मला अपोज करते माळ घालायला.
अगं मग नंतर घाल, ते नाही म्हणतात तर नंतर घाल.
का मला घालायची आहे, मी नॉनव्हेज पण नाही खात,
माळ घातली की तुला नॉनव्हेज नाही खाता येणार.
मला आवडतच नाही.
अगं तुला गरज आहे, सगळे प्रोटीन्स वगैरे सर्व तुला मिळायला पाहिजे.
बट मला आवडत नाही, मला घालायची आहे, मला इंटरेस्ट आहे.
एवढी नाही, आम्ही सगळे विरोध करतो तुला, विरोध. नाही नाही, दुसरं काय बोल, दुसरं काय पाहिजे का तुला?
माळ घालायची नाही.
बाहुली घेते का बाहुली? खुळखुळा घेते खुळखुळा?
सेल्फी घेऊ ना इथे.
विठ्ठल रुक्मिणी ट्रस्टची बिल्डिंग, त्याच्या खालीच टोकन दर्शन द्वाराकडे जाणारी लाईन आहे आणि वरती ही लाईन आहे. याने भाविक दर्शनासाठी चालले, भरपूर गर्दी आहे. व्हिडिओ कॉल आला आणि ऐश्वर्या त्याच्यासोबत बोलू राहिली आहे. त्याला व्हिडिओ कॉल लावला होता कारण तो घरीच होता.
ते छोटी लाईट दिसते ती.
शुभमला व्हिडिओ कॉल लावलेला आहे, तो आमच्या सोबत आला नाही आज.
जाऊ दे गाडीवर आहे, मंदिर दाखवतो तू.
ऐश्वर्या शुभम सोबत बोलतीये, मनीषा माऊ सोबत बोलतीये आणि आमचं चाललंय फिरणं.
अरे शुभम दादा मुंबईला आहे ना, मग तिथे पण आलेली असं घरी नव्हते.